नमस्ते. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत ह्या अमावास्येनंतर तुमच्यामध्ये कोणते बदल होणार आहेत, तुमच्या आयुष्यात कोणते बदल होणार आहेत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलंच कार्ड आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं. हे कार्ड सांगतंय भाग्य तुमच्या बाजूने आहे, खूप मोठे बदल होणार आहेत. तुम्ही जी काही मेहनत घेतली आहे त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. अमावस्येनंतर दुसरं कार्ड सुद्धा खूपच चांगलं कार्ड आहे, किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. तुम्हाला मान सन्मान मिळेल, मोठं पद मिळू शकतं, भरपूर पैसा तुमच्याकडे येईल किंवा समृद्धी तुमच्याकडे येईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि खूप मोठी जबाबदारी सुद्धा तुमची होणार आहे. हे पद जसं मोठं तसं जबाबदारी सुद्धा तुमची मोठी आणि तुमचं मार्गदर्शन इतरांसाठी महत्त्वाचं ठरेल. इथे हा पिवळा रंग सांगतोय की तुम्ही गुरुची किंवा एखाद्या मार्गदर्शकाची भूमिका करणार आहात किंवा तुमच्याकडे जे काही पद येणार आहे त्याद्वारे तुम्हाला अनेक लोकांना काही ना काही सल्ला देता येईल किंवा ते पद खूप मोठ्या जबाबदारीचं आहे. तुमची जबाबदारी खूप वाढणार आहे. तुम्हाला बौद्धिकरित्या पण काम करायचं आहे आणि तुमच्याकडे जी काही समृद्धी आहे ज्ञानाची किंवा पैसे असतील तर पैशाद्वारे तुम्ही इतरांना मदत करू शकता. अशा एका चांगल्या अवस्थेमध्ये तुम्ही जात आहात, म्हणजे तुम्ही संपन्न होत आहात मुख्यतः. नाईट ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही जरी संपन्न होणार असलात तरी तुम्हाला ज्या दिशेला जायचं आहे त्या दिशेने तुम्ही पाहाल की ज्या गोष्टी आधी हळूहळू होत होत्या त्याच्यात सुधारणा होईल. म्हणजे तुम्ही ज्या मार्गावर आहात, जे ध्येय तुम्हाला गाठायचं आहे त्यात जर आधी काही अशा गोष्टी होत होत्या, काही अडचणी येत होत्या किंवा तुम्हाला खूप विचारपूर्वक पुढे जावं लागत होतं, तर आता ह्या अमावास्येनंतर तुम्ही पाहाल की तुमची कामं सहज होत आहेत किंवा तुम्ही पटकन एखादं काम करू शकताय. The fool, तुमचा विश्वास देवावरचा वाढणार आहे. ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात आता होतील अमावस्येनंतर, त्याने ईश्वर तुमच्या बरोबर आहे हे पुन्हा एकदा निश्चित होणार आहे. आणि शेवटचं कार्ड, खूप सगळी कार्ड्स चांगली आल्यानंतर एक शेवटचं कार्ड फाय ऑफ पेंटॅकल्सचं आहे. हे कार्ड सांगते की अशी जी तुमची अवस्था होती त्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात, चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही येणार आहात या अमावस्येनंतर. पुढचंच कार्ड फोर ऑफ वँड्स आहे. हे सुद्धा कार्ड हेच सांगतंय की खूप चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही येणार आहात. ह्या इथे जे तुम्हाला असं एकटं एकटं वाटत होतं किंवा नकारात्मक तुम्ही झाला होता, तुम्हाला कळत नव्हतं की काय करायला हवं, तर त्या तुमच्या वाईट अवस्थेमधून तुम्ही अशा स्थितीमध्ये येत आहात की जिथे तुमचा आत्मविश्वास वाढतोय, तुम्ही इतरांना सुद्धा मदत करताय आणि जे काही तुमच्या आयुष्यात होतंय त्याचा आनंद साजरा करताय. एखादं फंक्शन सुद्धा ह्या अमावास्येनंतर होऊ शकतं. एखाद्या सेलिब्रेशनला तुम्ही जाऊ शकता, लग्न किंवा असं कोणतंही कार्य असू शकतं किंवा एखादा असा सोहळा असू शकतो, कार्यक्रम असू शकतो जिथे तुम्हाला आनंद मिळेल. तुम्ही चार लोकांबरोबर थोडा वेळ घालवाल आणि कामापासून थोडेसे अलिप्त होऊन स्वतःसाठी वेळ द्याल, इतरांबरोबर थोडा वेळ घालवाल. द हायरोफंटचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही ज्ञान घ्याल, काहीतरी नवीन शिकाल या अमावास्येनंतर. कोणीतरी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल की जी तुम्हाला मार्गदर्शन करेल किंवा असं सुद्धा असू शकतं की तुम्ही स्वतः जर असे मार्गदर्शक वगैरे असाल तर तुमच्याकडे काही जण मार्गदर्शनासाठी येतील. आणि हे कार्ड सुद्धा, जसं हे मी म्हटलं फोर ऑफ वँडचं कार्ड जसं म्हटलं की काहीतरी कार्यक्रम असू शकतो, हे कार्ड सुद्धा धार्मिक विधीबद्दल किंवा असं काहीतरी जे परंपरेने केलं जातं असं काही असू शकतं की ज्याला तुम्ही हजर राहाल त्या कार्यक्रमाला. पण जास्त ऊर्जा अशी येते की तुम्ही काहीतरी नवीन शिकाल.
आता सेवन चक्रा विजडमच्या या कार्डद्वारे आपण पाहू की तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. परफेक्शन. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्ही खूप हट्ट असा धरू नका की हे प्रत्येक गोष्ट परफेक्टच व्हायला हवी. हळूहळू तुमची प्रगती होईल किंवा जे काही होणार आहे त्या स्थितीमधून तुम्ही जसजसे पुढे जाल तसतसा तुमचा अनुभव वाढेल आणि तुम्ही त्यात अजून अनुभवी झाल्यामुळे सहजपणे त्या गोष्टी हाताळू शकाल. आत्ता कदाचित असं असेल की तुम्ही आत्तापर्यंत तुमची कामं हळूहळू होत होती, काहीतरी तुम्हाला साध्य करायचं होतं, पण आता ह्या अमावास्येनंतर तुमची कामं पटापट होत आहेत. शिवाय तुमचा आत्मविश्वास वाढतोय, श्रद्धा वाढतीये आणि आनंद सुद्धा तुमच्या आयुष्यात येतोय. तुम्ही नवीन काहीतरी शिकताय सुद्धा. तर इथे तुम्हाला हेच सांगितलं जातंय की आपण सतत शिकत राहतोच, काही ना काही शिकण्यासारखं असतंच. तर तुम्ही जे करताय त्यातूनच तुम्ही पुढे जाणार आहात. सातत्य ठेवण्यासाठी तुम्हाला इथे सांगितलं जातंय, घाबरायचं काही कारण नाहीये. तुम्हाला जसं येतं त्या त्या प्रकारेच तुम्ही जर हळूहळू स्वतःची प्रगती केली, न घाबरता तुम्ही ते काम केलं, त्याच्यावर मेहनत घेतली तर आपोआप सगळ्या गोष्टी नीट होतील. पण तुम्ही जर असं म्हणालात की अजून मला तेवढं येत नाहीये, अजून मी हे नीट करत नाहीये, अजून मी ते नीट करत नाहीये, तर मग तुम्ही मागेच राहाल. ओशोद्वारे पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. तुमच्यासाठी मार्गदर्शन हे आहे की एट ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड म्हणजे मेहनत घ्यायचीच आहे, पण हा हट्ट धरायचा नाही की हे बरोबर नाहीये, मग आता आपण करायचं नाही किंवा अजून नीट नाहीये, मग कसं करायचं वगैरे. तुम्ही करत राहायचं आहे. आणि शिवाय तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्ही मेहनत स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. निसर्गाबरोबर राहणं, थोडा वेळ घालवणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
टीलिफच्या या कार्ड्सद्वारे आपण पाहूया तुमच्याकरिता काय ऊर्जा आहे. Needle and thread, sincere wish will be granted. जसं सांगितलं की तुम्हाला यश मिळणारच आहे. व्हील ऑफ फॉर्च्यूनच्या आणि किंग ऑफ पेंटॅकलच्या कार्डच्या खाली हे कार्ड आलंय. म्हणजे ज्या गोष्टी आधी होत नव्हत्या, तुम्हाला अवघड वाटत होत्या, त्या आता होतील आणि कामं होत जातील तुमची. तुम्हाला यश मिळणार आहे जे काही तुम्ही करत आहात त्या. कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून जाऊ शकते किंवा आपण असं म्हणू शकतो, चेअर एम्प्टीचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही ज्या स्थितीमध्ये आत्ता आहात त्यापेक्षा खूप चांगल्या स्थितीमध्ये येणाऱ्या काळात असणार. म्हणजे अमावास्येनंतर तुमच्यामध्ये असे काही चांगले बदल होतील, परिवर्तन होईल की ज्यामुळे तुम्ही आत्ता ज्या स्थितीमध्ये आहात, जे तुमचे आत्ताचे स्वरूप आहे किंवा ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता काम करता त्या पद्धतीने तुम्ही काम नाही करणार, तर काहीतरी वेगळ्या पद्धतीने, एका चांगल्या पद्धतीने. इथे हायरोफंटचं कार्ड आहे आणि ही चेअर एम्प्टीचं कार्ड जे आहे ते फाय ऑफ पेंटॅकलच्या कार्डच्या खाली आलंय. म्हणजे जी जुनी नकारात्मक तुमची पद्धत होती ती जाणार आहे आणि नवीन पद्धत येणार आहे. तुम्ही नवीन काहीतरी असं स्वतःमध्ये बदल कराल, नवीन काहीतरी असं शिकाल की त्या पद्धतीने तुम्ही स्वतःला प्रेझेंट कराल, सादर कराल. आणि ह्यामध्ये तुमच्या जवळची एक व्यक्ती, तुमचा मित्र असू शकतो, जो तुम्हाला खूप चांगला समजून घेतो किंवा ज्याला तुमच्याबद्दल खूप काही माहीत आहे, मैत्रीण सुद्धा असू शकते. तर अशी व्यक्ती तुम्हाला ह्या सगळ्यात मदत करेल किंवा त्या व्यक्तीला माहिती आहे की तुम्ही कोणत्या स्थितीमधून ह्या स्थितीमध्ये येत आहात. ही व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी जाणते आणि त्या व्यक्तीबरोबर ह्या सगळ्या स्थितीचा तुम्ही आनंद घ्याल. तुम्ही ज्या स्थितीमधून चांगल्या, वाईट स्थितीमधून चांगल्या स्थितीमध्ये जात आहात, ती जी प्रोसेस आहे त्यामध्ये चढ उतार जे येतात ते तुम्हा दोघांना, म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या जवळच्या एका व्यक्तीला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि त्या स्थितीचा, त्या जीवनाच्या ह्या क्षणांचा तुम्ही आनंद घ्या. एकंदरीत अमावास्येनंतर तुमच्यामध्ये खूप चांगले बदल होत आहेत, नकारात्मक ऊर्जा दूर होत आहे. चेअर एम्प्टीचं कार्ड आलंय नकारात्मक ऊर्जेच्या खाली, म्हणजे ती नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाणार आहे आणि तुम्ही एका चांगल्या चांगल्या स्थितीमध्ये येणार आहात. परिवर्तन तुमच्यामध्ये होणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.